शाही न्यूज मराठी मागची कम्पोजिशन रेकॉर्डिंग बॅकग्राऊंड म्युझिक मिक्सिंग अँड मास्टरिंग सर्व्हिसेस आता आपल्या पठाय भागात संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर त्याचप्रमाणे माझे सर्व पोलीस बांधव भगिनी आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि सगळ्यात महत्वाचं आपली सर्वांची हिंदू एकजूट अशी कायम राहिली पाहिजे ही अपेक्षा आपल्या सर्वांकडून करते कारण आपला हिंदू एक नसल्यामुळे ह्या अशा जिहादी डोकेवर करतात आणि याला कारणीभूत फक्त आपले हिंदूच येऊ रे तू अरे सुधरा अजून दिवस लांब आहे अजून जाग आली पाहिजे अरे आज एक पोरगी नेली रे तुमची आज एक बहीण गेली रे तुमची पण उद्या तुम्ही जर नाही जागे झाले असे जर झोपले अरे तुमचं रक्त ना तापला, अरे जर नाही ना तापलं भर दिवसात तुमची बहीण अरे ओळखा लक्षात ठेवा अरे त्यांच्या संघटना काय करताय अरे त्यांच्या करता पोरांना शिक्षण देताय कुठलं हिंदूंच्या पोरी फसव रे अरे हिंदूंच्या पोरींना प्रेमाचं जाळ टाका रे अरे त्यांना

महाराष्ट्राची भूमी आहे अरे माझ्या शेतकरी बापाच्या कष्टकरी बापाच्या मातेच्या खामाने न्हावून निघालेली महाराष्ट्राची भूमी आहे आणि ही हिरवी पिल्लावळ कुठून मला आली रे अरे कोणी आणली रे हे जरा ओळखा अरे मतासाठी कुठेतरी लाचारी करून तोंड घालू नका अरे आपल्या लेकी बाई सुरक्षित कशा राहतील आपल्या मुलांना चांगले संस्कार कसे देता येतील एवढं जाणारे दादा नाहीतर एक दिवस तुमची सुता सुनता झाल्याशिवाय राहणार नाही तुमच्या कपाळाला राहणार नाही सावध झाले ना तर एक दिवस तुम्हाला पाठवल्याशिवाय राहणार नाही म्हणून आता तरी सावध व्हा आपला कर्म वैका आपला धर्म वैका कारण हे महान राष्ट्र अंगणामध्ये तुळा शिखरावरती आणि डोक्यावर परतर हीच आहे माझ्या सौभाग्याची वळख सांडलेला रक्त सुद्धा दिसणार नाही काळ छत्रपती शिवाजी महाराजांचे धारकरी अरे पंढरीच्या पांडुरंगाचे वारकरी आहोत आम्ही हीच आमची वळख हीच आमची वळख हीच आमची वळख ही म्हणून दादांनो आज हिंदू म्हणून आपल्या मातेच्या कपाळाला कुंकू दिसत नाही डोक्यावर पदर दिसत नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे तर मी त्या पोरगी आपली वयात आली आणि बाप त्या पोरीला आपल्याची पुढे कपडे घेतोय बापाला लाज वाटत नाहीये अरे दाट्या माझ्या उघड्या करून पोरगी ठीच्या पुढे नाचते बजा आणि कोणीतरी टाळ्या वाजवतय रे अरे आपली लेख अशी उघड्यावर नाचण्यासाठी नाहीये अरे जिजा उचाले की आम्ही जशी तलवारीची धार आम्ही जिजा उचाले की जशी तलवारीची धार करू वाईट विकारावरती वार झाडू संतांचे मार्ग अडराणी भरलं जग अडराणी भरलं जगत महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा